अहिल्यानगर हादरलं. दुकानात आले, दुकानदाराच्या मुलीला गोडाऊनमध्ये नेत अत्याचार केल्याचा प्रकार अहिल्यानगरमध्ये घडलाय. दुकानामध्ये सामान घेण्यासाठी आलेल्या दोघांनी दुकानातील अल्पवयीन मुलीला गोडाऊनमध्ये नेऊन मित्राच्या मदतीने तिच्यावर अत्याचार केलाय. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह दोन जणांविरोधात जामखेड येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कर्जत जामखेड आमदार रोहित पवार यांनी या घटनेबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून तीव्र संताप व्यक्त केला असून आरोपीला अटक न झाल्यास प्रशासनाला परवडणार नाही असं देखील म्हटलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जामखेड तालुक्यातील नानज येथे दुपारी 12 वाजेच्या सुमारास अल्पवयीन मुलगी व तिची आई दुकानात असताना त्या ठिकाणी आरोपी मनोज महादेव हुंबे व त्याच्यासोबत त्याच्या एका अल्पवयीन मित्र असे दोघे जण दुकानात आले. अल्पवयीन मुलगा हा अल्पवयीन फिर्यादी मुलगी हिच्या वर्गातीलच आहे. त्यांना सामान देण्यासाठी पीडित व आरोपी हे त्यांच्या घराजवळील गोडाऊनमध्ये आले. त्यावेळी एकाने मुलीचे तोंड दाबले व दोन्ही हात पकडले, तर आरोपी मनोज हुंबे याने पीडित मुलीवर अत्याचार केला व घटनास्थळाहून आरोपी पळून गेले. त्यानंतर सदरचा घडलेला प्रकार पीडित मुलीने आपल्या आईला सांगितला. त्यानंतर पीडित मुलीच्या आई वडिलांनी जामखेड पोलीस स्टेशनला धाव घेतली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने जामखेड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मनोज महादेव हुंबे व त्याच्या एक अल्पवयीन मित्र या दोघांवर जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यामधील अल्पवयीन मुलास अहिल्यानगर येथील बालसुधारगृहात पाठवण्यात आलं असून दुसरा आरोपी मनोज हुंबे हा अद्याप फरार आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.